Go.
माझ्या प्रिय भावंडांनो, सविनय जय भीम. मी michigan राज्यामध्ये माझे मित्र विवेक चव्हाण यांच्या घरी आहे, माझ्या बहिणीच्या घरी आहे. मी मला या घराला भेट देऊन इतका आनंद झाला की गेल्या तीस वर्षामध्ये भारतीय अस्पृश्यांच्या जीवनामध्ये जे काही स्थित्यंतर झालं त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं स्थित्यंतर जे आहे ते भारतामधनं जे बाबासाहेबांची लेकरं अमेरिकेत आले त्यांना बघून मला इतका आनंद झाला की मी खूप इथे आलो आणि त्यांच्याकडे जेवण केलं. पण त्याआधी बुद्धाचे स्वर, पंचशील, त्रिशरण यांचे स्वर मी इथे ऐकले आणि मला भरून आलं. बुद्धाचं आंतरराष्ट्रीयकरण, तत्वज्ञानाचं आंतरराष्ट्रीयकरण आणि ही बाबासाहेबांची नवी पिढी त्यांच्या मुलीच्या माध्यमातून, मुलाच्या माध्यमातून जी वावरते ती मला पाहायला मिळाली. मित्रांनो, भावांनो आणि बहिणींनो, भारतामध्ये आपण ज्या पद्धतीचं जीवन जगतो आहोत, आशा सोडू नका. आपली भावंड आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा आहेत आणि ती आपल्यासाठी प्रयत्न करतायत. जय भीम.
जय भीम. Thank.